कापूस पिकाला दुसरी फवारणी आपण पहिल्या फवारणीनंतर पंधरा दिवसांनी किंवा कीड व रोगांचा प्रादुर्भाव दिसून येताच घ्यायची आहे. जितक्या लवकर कीड व रोग यावर नियंत्रण कराल तितकाच फायदा होतो, कारण की रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात झाला तर नियंत्रण मिळवणे कठीण होते आणि परिणामी फवारण्या पण जास्त कराव्या लागतात व खर्चही वाढतो. दुसरी फवारणी करत असताना आपले कापूस पीक साधारणतः पंचेचाळीस दिवसाचे किंवा त्याहून जास्त दिवसाचे असू शकते. यावेळी प्रामुख्याने मावा, तुडतुडे, फुलकिडे यासारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो. सोबतच या काळात कपाशीला पाते लागण्यास देखील सुरुवात होते. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक, यासोबतच कपाशीला भरपूर पाते व फुटवे येण्यासाठी कोणतं टॉनिक वापरायचं. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कापूस पिकाला दुसरी फवारणी करत असताना पहिल्या फवारणीला जी कीटकनाशके वापरली होती तीच कीटकनाशके परत या फवारणीमध्ये आपल्याला वापरायची नाहीत, कारण की वारंवार एकच औषध वापरलं तर त्याचा परिणाम फारसा दिसून येत नाही. यासाठी आपण रसशोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आणि यासोबतच अळीचं पण नियंत्रण झालं पाहिजे या दृष्टीने U P L कंपनीचं argyle हे कीटकनाशक येथे वापरायचं आहे. यामध्ये आपल्याला ॲसेटामिप्रिड प्लस बायफेन्थ्रिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी हे घटक मिळतील. यामधील ॲसिटामिप्रिडमुळे मावा, तुडतुडे, फुलकिडे यासारख्या रसशोषक किडींचं नियंत्रण होईल आणि बायफेन्थ्रिन पंचवीस टक्के जे डब्ल्यू जी आहे यामुळे आपल्या कपाशीवरील पानं खाणाऱ्या अळ्या असतील किंवा पात्याला पण काही अळ्या नुकसान करतात, ज्याला आपण फकडी म्हणतो, पातेगळ होते, त्यामुळे त्यावर देखील हे नियंत्रण मिळेल या बायफेन्थ्रिन घटक असल्यामुळे. यासोबत आपण बुरशीजन्य रोगापासून आपले कापूस पीक वाचवण्यासाठी किंवा बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी साफ हे बुरशीनाशक घ्यायचं आहे व भरपूर फुटवे व पाते धारणा होण्यासाठी syngenta कंपनीचं isabion हे tonic आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे पिकाची शाखीय वाढ होऊन फुटवे पण जास्त निघतील, तसेच पातेभा पातेधारणा पण भरपूर प्रमाणात झालेली आपल्याला दिसून येईल. आणि जर पिकाची वाढ आपल्या कमी असेल तर अशा वेळी आपण बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत वापरायचं आणि जर आपल्या पिकाची वाढ पुरेशा प्रमाणात असेल तर अशा वेळी आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत वापरायचं. अशा प्रकारे आपण कपाशीला दुसरी फवारणी घेऊ शकता. यामध्ये U P L कंपनीचं argyle हे एका पंपासाठी दहा ग्रॅम, यासोबत साफ हे बुरशीनाशक एका पंपासाठी तीस ग्रॅम आणि isabion हे tonic एका पंपासाठी तीस मिली वापरायचं. आणि जर पिकाची वाढ कमी असेल तर बारा एकसष्ट झिरो हे सत्तर ग्रॅम प्रतिपंप किंवा जर वाढ पुरेशा प्रमाणात असेल तर मग झिरो बावन्न चौतीस सत्तर ग्रॅम प्रतिपंप. या दोन्हीपैकी कुठलंही एकच विद्राव्य खत वापरायचं, बारा एकसष्ट झिरो किंवा झिरो बावन्न चौतीस. आणि यासोबत आपल्याला सिलिकॉन बेक्स स्टिकर अवश्य घ्यायचं आहे. स्टिकरचं प्रमाण हे एका पंपासाठी पाच मिली ठेवायचं आहे. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवरती थेट मेसेज पण आपण करू शकता. इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.